नमस्कार मित्रांनो, मी चंद्रशेखर बोरकर आपलं Borkar Career Academy या यूट्यूब चॅनलला स्वागत करतो. आज लाईव्ह येण्यामागचा एकमेव उद्देश आहे मित्रांनो की दिनांक 22/11/2025 व दिनांक 23/11/2025 रोजी या दोन दिवसाला एक मिनी भरतीचं म्हणजे मिनी पोलीस भरतीचं आयोजन केलेलं आहे. या आयोजनामध्ये जे महत्त्वाचे मुद्दे, एकूण 450 लोकांचा या भरतीमध्ये सहभाग आहे, 450 लोक या भरतीत सहभाग घेणार आहे. या भरती प्रक्रियेमध्ये नेमकी भरती प्रक्रिया कशी होणार आहे आणि तुम्हाला या लोकांनी कशा पद्धतीने तयारीला यायचं आहे याचं थोडक्यात माहिती मी तुम्हाला देणार आहोत. दिनांक लक्षात घ्या, महत्त्वाचे मुद्दे की दिनांक काय काय होणार आहे, म्हणजे भरती प्रक्रियेमध्ये कोणत्या दिवशी काय शेड्यूल होणार आहे हे मी तुम्हाला थोडक्यात सांगतो की नेमकं भरती प्रक्रिया काय होणार आहे. दिनांक 22/11/25 या दिवशी महत्त्वाचा मुद्दा म्हणजे एक सकाळी 6 वाजता तुम्हाला यायचं आहे. 6 वाजता आल्याच्या नंतर सर्वात आधी तुमचे डॉक्युमेंट्स चेक केले जाणार आहेत. डॉक्युमेंट्स म्हणजे यामध्ये तुमचा फॉर्म भरून घेतला जाणार आहे, फॉर्म भरून घेतला जाणार आहे. यासाठी भरती प्रक्रियेला येणाऱ्या प्रत्येक विद्यार्थ्यांनी एक महत्वाचं तुमचा एक आधार कार्डची झेरॉक्स, आधार कार्डची झेरॉक्स आणि एक फोटो, एक तुमचा पासपोर्ट साईज फोटो, ह्या दोन गोष्टी भरती प्रक्रियेच्या दिवशी तुम्हाला सोबत आणायचे आहे. नंबर 1, आधार कार्डची फोटो म्हणजे झेरॉक्स तुम्हाला पाहिजे आणि दुसरा म्हणजे तुम्हाला फोटो ही सोबत असायला पाहिजे. तुमचे फॉर्म भरून घेतले जाणार आहे. त्यानंतर फॉर्म भरून घेतल्यानंतर मुलींची हाईट चेक केली जाणार आहे, म्हणजे एक महत्वाचं उंची ही मोजली जाणार आहे. दुसऱ्या टप्प्यात मुलं जे असतील त्यांच्या मुलांची उंची आणि छाती ही मोजली जाणार आहे. म्हणजे बघा, मुलींची उंची मोजली जाणार आहे, फॉर्म भरून घेतला जाणार आहे, मुलींची उंची मोजली जाणार आहे आणि मुलांची जे आहे उंची आणि छाती हे दोन्ही मोजली जाणार. म्हणजे सेम भरती प्रक्रियेमध्ये ज्या इव्हेंट होतात तुम्हाला आल्यानंतर पहिला फॉर्म भरून घेतला जातो, त्यानंतर तुमची हाईट चेस्ट होते आणि त्यानंतर तुम्हाला पुढील भरती प्रक्रियेला जावं लागते. तर तुम्हाला पहिलं तुमची मुलींची आणि मुलांची उंची वगैरे मोजली जाणार, त्यानंतर तुम्हाला चेस्ट नंबर दिले जाणार, तुम्हाला जे काही चेस्ट नंबर रोल नंबर आहे तो दिला जाणार, वाटप होणार. त्यानंतर दिनांक 22 तारखेला जे आहे 22 तारखेला फक्त हे सर्व प्रोसिजर झाल्याच्या नंतर तुमचा पेपर होणार आहे. म्हणजे तुमचं 22 तारखेला फिजिकल नाही तर 22 तारखेला फक्त पेपर आहे. म्हणजे तुमचे डॉक्युमेंट म्हणजे फॉर्म भरून घेतला जाणार आहे, त्यानंतर तुमची हाईट आणि चेस्ट होणार आहे आणि ते सर्व झाल्याच्या नंतर तुमचं काय तर पेपर होणार आहे. हा पेपर एकूण 100 मार्काचा पेपर असणार आहे. 100 मार्काचा पेपर हा रेशोनुसार असणार आहे. म्हणजे जो 100 मार्काचा पेपर आहे हा तुमचा 25 मार्कचा जो आहे जीके, 25 मराठी, 25 गणित आणि 25 बुद्धिमत्ता याप्रमाणे एकूण 100 मार्काचा जो आहे तो पेपर होणार आहे. आता या सर्व गोष्टीचा कालावधी सकाळी 6 वाजता आपला चालू होणार आहे. सकाळी 6 ते 10 पर्यंत चालणार आहे. म्हणजे तुम्हाला 10 वाजतापर्यंत सुट्टी भेटून जाणार. जे काही लोक जॉबवाले आहेत किंवा काही आहेत त्यांनी थोडं बघून घ्यायचं. सकाळचा टायमिंग हा 6ला चालू होणार असून 10 वाजेपर्यंत ही भरती प्रक्रिया चालणार आहे. फक्त शनिवार दिवशीची गोष्ट सांगतो मी. त्यानंतर जे आहे नवीन जो दुसरा दिवस आहे आपला तो म्हणजे रविवार. रविवार दिनांक 23/11/25 रोजी तुमचं आहे ते म्हणजे फिजिकल, म्हणजे तुमचं मेन फिजिकल आहे 23 तारखेला, पेपर होणार आहे 22 तारखेला. आता फिजिकल जे आहे ते 23 तारखेला होणार आहे. यामध्ये तुमची 1600 / 800 मीटर म्हणजे मुलांची 1600 आणि मुलींची 800 मीटर रनिंग होणार आहे.
गोळाफेक होणार आहे आणि 100 मीटर रनिंग होणार आहे. ह्या 3 इव्हेंट होणार आहे. याची सुरुवात सुद्धा सकाळी 6 वाजता होणार आहे. सकाळी 6 वाजता मी प्रयत्नात आहो की 11 वाजेपर्यंत सर्व संपवीन. म्हणजे माझा प्रयास असणार आहे भावांनो की 11 वाजेपर्यंत पूर्ण भरती प्रक्रिया ही आपली संपायला पाहिजे. 23 तारखेला, 23 तारखेला 11 वाजेपर्यंत ही पूर्ण भरती प्रक्रिया संपायला पाहिजे. म्हणजे त्यामध्ये तुम्हाला जे आहे सर्वांनी म्हणजे संडेला लक्षात ठेवायचे, जे जॉबवाले काही इतर मुलं असतील त्यांनी महत्वाचा मुद्दा सकाळी 6 वाजता चालू होणार आहे आणि एक 11 वाजेपर्यंत ही सर्व काही प्रक्रिया संपणार आहे. तुम्हाला या पद्धतीचा शेड्यूल आहे. हे सर्व प्रोसिजर झाल्याच्या नंतर 11 म्हणजे 23 तारखेला सायंकाळी 8 वाजतापर्यंत तुमचं पेपर प्लस फिजिकल याची मेरिट लिस्ट किंवा मार्क लिस्ट म्हणू आपण, मार्क लिस्ट ही दिली जाणार आहे. म्हणजे तुमच्या व्हॉट्सअप ग्रुपला तुमच्यापर्यंत पोहोचणार आहे. अशा पद्धतीची आपली भरती प्रक्रिया आहे. आता यामध्ये महत्वाचा मुद्दा, बरेच जण मुलं हे शंकेत असतात की आम्ही खरंच भरती प्रक्रिया द्यायला पाहिजे किंवा नाही द्यायला पाहिजे. मित्रांनो, मला एक सांगताना तुम्हाला सांगायचं आहे की भरती प्रक्रिया ही दिल्याने तुमचा आत्मविश्वास वाढेल, तुमचं कोणतंही नुकसान होणार नाही. म्हणजे तुम्ही भरती प्रक्रिया देत आहात तर तुमचा आत्मविश्वास वाढेल, तुमचं कोणतंही नुकसान होणार नाही. म्हणून नागपूर जिल्ह्यातील प्रत्येक विद्यार्थ्यांनी या भरती प्रक्रियेला सहभागी व्हायचं आहे. आतापर्यंत माझ्याकडे एक 450 जवळजवळ आकडा झालेला आहे. अजून माझ्याकडे 50 लोक मी घेऊ शकतो. म्हणून भरती प्रक्रियेच्या दिवसापर्यंत म्हणजे 23 तारखेपर्यंत एक 50 लोक मी घेणार आहोत. या 50 लोकांनी जर कोणी येण्यास इच्छुक असतील तर अजून तुमच्याकडे 2-3 दिवसाचा वेळ आहे. म्हणजे आजची 20 तारीख, 21, 22 आणि 23, म्हणजे 21 आणि 22, 22 तारखेला सायंकाळी 8 वाजेपर्यंत जरी मला फोन केले किंवा मेसेज केले तरी मी तुम्हाला ग्रुपमध्ये घेऊ शकतो. कारण 50 जागा अजूनही माझ्याकडे खाली आहेत, म्हणजे मी 50 लोकांना पुन्हा घेऊ शकतो. म्हणून जर असे कोणी भरती देण्यास इच्छुक मुलं असतील त्यांनी सुद्धा या. आणि भरती जर तुम्हाला द्यायची नसेल आणि ज्यांना कोणाला भरती प्रक्रिया बघायची असेल की भरती प्रक्रिया कशी होत आहे आणि काय होते ते सुद्धा तुम्ही बघण्याकरता येऊ शकता. मित्रांनो, जी भरती प्रक्रिया तुमची मेन पोलीस भरतीला असते तीच तशाच पद्धतीची भरती प्रक्रिया मी बोरकर करिअर अकॅडमीच्या वतीनं बहादुरा फाटा येथे राबवत आहोत. म्हणून माझा पत्ता आहे जिथे भरती प्रक्रिया होणार आहे तो ऍड्रेस आहे पांडव कॉलेजचे ग्राउंड, बहादुरा फाटा, उमरेड रोड, नागपूर या ठिकाणी तुम्हाला यायचं आहे भरती प्रक्रियेसाठी. त्यासोबत ज्याला कोणाला काही शंका असेल हा माझा नंबर आहे 9322081176, 9322081176. ज्याला कोणाला काही समस्या आली किंवा भरती प्रक्रियेसंबंधात काही विचारपूस करायची असेल किंवा काही असेल त्यांनी माझ्या या नंबरवर संपर्क करू शकता. या नंबरवर तुम्ही संपर्क करा, मी तुम्हाला पूर्णपणे माहिती देणार. ज्या लोकांना भरती प्रक्रिया द्यायची आहे त्यांनी भरती प्रक्रियेत सहभागी व्हा आणि ज्यांना या भरती प्रक्रियेमध्ये सहभाग नाही घ्यायचा आहे परंतु तुम्हाला भरती प्रक्रिया कशा पद्धतीने राबवली जात आहे हे जर बघायचं असेल त्यासाठी तुम्ही सुद्धा येऊ शकता. सर्वांनी जास्तीत जास्त लोकांनी भरती प्रक्रियेला व्हिजिट करा, जेणेकरून एक तुम्हाला चांगल्या पद्धतीनं पुढील जे काय तुम्ही भरती प्रक्रियेला जाणार आहात तिथं कोणत्याही अडचणी येणार नाहीत. त्या अडचणीचा मी इथं दूर करण्यासाठी भरती प्रक्रिया राबवतो, म्हणून सर्वांनी भरती प्रक्रियेला सहभागी व्हा आणि हा व्हिडिओ जास्तीत जास्त आपल्या मित्रांपर्यंत पोहोचवा, जेणेकरून तुमचे संपर्कातील मित्र सुद्धा भरती प्रक्रियेला येतील. धन्यवाद.